उमरेड तालुक्यातील सुरगाव कत्तलखाना प्रकरणावर अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी अन्नत्याग सत्याग्रह सुरू केलाय. याविषयी N M R D A अध्यक्ष संजय मीना यांनी ग्रामवासियांना विश्वासात न घेता आणि कसलीही पूर्वसूचना न देता तसेच कसल्याही प्रकारची चर्चा न करता प्रस्ताव पास केलाय. याचा तीव्र निषेध म्हणून या संदर्भात ग्रामस्थांनी अन्नत्याग सत्याग्रह केलेला आहे. याचा तीव्र निषेध म्हणून या संदर्भात ग्रामस्थांनी अन्नत्याग सत्याग्रह केला. माजी मंत्री तथा आमदार सुनील केदार यांनी कत्तलखाना होऊ देणार नाही अशी ग्वाही दिली. याप्रसंगी विविध संस्था, मंडळ, युवा क्रांती संघटना, वारकरी संप्रदाय तसेच सभोवतालचा समस्त गावकऱ्यांनी विरोध केला. समाजसेविका दर्शनी धवड यांनीही सहकार्याची ग्वाही दिली आहे. न्याय मिळेपर्यंत लढा देण्यास सदैव ग्रामस्थांसाठी ही उमरेडची लेक म्हणून साथ देणार असं वचन दिले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्या सुनीता ठाकरे आणि हजारो गावकरी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
नाही तोपर्यंत प्रश्न सुटत नाही. हे राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सुद्धा आपल्याला त्यावेळेस शिकवलेलं आहे. गांधीजी घाबरला नाही तर आम्ही सुद्धा घाबरणारे लोक नाही. त्या ठिकाणी लक्षात घ्या. अरे आपण सगळेजण मिळून ह्या गावाची एकता, अखंडता ही अशीच कायम ठेवू. माननीय सरपंच, आपण जी भूमिका आणि आपण त्या विचार मोठ्या सभेमध्ये आणि मोठ्या राज्यकर्त्याच्या मोठ्या याच्या ताकदीपुढे सुद्धा आपण जी मांडली त्याबद्दल आपलंही कौतुक करतो. पण आपल्या आईने आपल्या जे संस्कार घडवलेले आहे त्या आईच्या माऊलीने सुद्धा मनापासून वंदन करतो आणि हीच भूमिका आपण पुढे ठेवावी असं करून आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे अन्नत्याग सत्याग्रह आणि ग्रामसभा जनसुनवाई इथे उपस्थित असलेले मंचावर माझे जे पण बंधू भगिनी बसलेले आहेत आणि एवढ्या पावसात तुम्ही एवढे गावकरी, जेवढे माझ्या महिला बंधू भाऊ तेवढे पण उपस्थित आहेत, सगळ्यांना नमस्कार, जय भीम. मी माझा परिचय देते. मी दर्शनी स्वानंद धवड, माहेरची धनवीचे, उमरेडची तुमची मुलगी. आज तुमच्या या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी मी इथे आलेली आहे. मला सांगा, तुमच्यापैकी सगळेजण आंदोलनाच्या विरुद्ध आपण इथे उपस्थित झालोय, बरोबर आहे? सुनील भाऊ इथे येऊन बोलून गेले. सुनील भाऊ जे बोलले ते नुसते बोलत नसतात, ते करून सुद्धा दाखवत असतात. आणि याच्यापूर्वी जे दादा बोलले की मला आशा आहे, विश्वास आहे, तर मी तुम्हाला सांगू शकते की सुनील भाऊ जे बोलतात ते करतात. त्यामुळे ते कत्तलखाना होणार नाही म्हणजे नाही होणार का?